Solapur शहरातील नव्या पेठेत शुक्रवारी पहाटे दोन कापड दुकानांच्या खोक्यांना शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. यामध्ये 25 ते 30 लाख रुपयांचे नुकसान झाल्याचं सांगण्यात येत आहे. मनोहर दासरी आणि जय विजय पवार यांच्या मालकीची ही दुकानं आहेत. महिला पोलिसांच्या प्रसंगावधानामुळे इतर दुकानाची आग वेळीच वाचली. त्यांनी अग्निशामक दलाला कळवले. या दोन्ही दुकानांच्या लगत विद्युत मंडळाचा डीपी आहे. दुकानदारांच्या मते वारंवार तक्रार करूनही या ठिकाणचा डीपी काढण्यात आला नाही. यातून शॉर्ट सर्किट होऊनच ही आग लागली असं दुकानदारांचं म्हणणं आहे.
मी जय विजय पवार. हे दुकान समोर जवळ जळायला ते माझं दुकान आहे, रेडीमेड कपड्याचं दुकान आहे. त्याच्यावरतीच मोठा डीपी आहे, त्यावरती कनेक्शन आहे मोठं. ते जे वारंवार ठिणग्या पडून ऐन दिवाळीमध्ये 2 वेळा आग लागली होती. आम्ही वारंवार तक्रार देऊनसुद्धा दखल घेतली नाही तिची, की आम्ही अंडरग्राऊंड करायची आमची मागणी बऱ्याच दिवसापासून होती. पण आज हे दुकान जळून खाक झालं आहे. आज माझं जवळ दुकानात 10-15 लाखाच्या पुढचा माल होतं. आज माझी उपजीविका ह्या दुकानावरच आहे. आज मी पूर्ण रस्त्यावर आलो आहे. आता हे पूर्ण MSCBचं पूर्ण दुर्लक्ष केलं आमच्यावर. हे MSCBमुळे आमच्यामुळं झालं आहे, एवढा मोठा आघात झाला ते MSCBमुळेच झालं आहे. हे MSCBने आमची काय असेल ती भरपाई द्यावी.
मी मनोहर राजाराम दासरी. माझं दुकान नवी पेठ खोका असोसिएशनचं मी अध्यक्ष असून आणि माझं दुकान पूर्ण काक झालेलं आहे आज. आणि पूर्ण कमीत कमी 15 लाखाचा माल होता, 10 ते 15 लाख त्यात माल होतं. काल रात्री अचानक महावितरणच्या हलगर्जीपणामुळं हा प्रकार घडला, आमचा आरोप आहे. आणि कमीत कमी आजपर्यंत आम्ही 50 वेळा तर महानगरपालिकेला सांगितलं, आपलं MSCBला सांगितलं, साहेब हे याचं तुम्ही दखल घ्या, मागं मोठी DP आहे, उद्या भविष्यात गरीबा दुकान जाळून जाईल, एखादा तुम्ही ॲक्शन घ्या, का त्याचं अंडरग्राऊंड करा. वारंवार त्यांना निवेदन देऊन बी काही कुठल्या तरी आजपर्यंत ॲक्शन घेतलं नाही. त्यामुळे हा दिवस हा बघायला आपल्याला मिळालेला आहे. हा काळा दिवस आमच्यासाठी राहील. आणि गरिबाचे सर्व खोके आज जळाले असते, एका महिलेमुळं आज हे दुकान दोन फक्त जळाले, बाकी सर्व आज जळून काग झालं असते. सरळ आम्हाला महावितरणांना विनंती आहे, आमचे जी परिस्थिती आहे तर दोघांची ते नुकसान भरपाई भरून द्यावी, ही नम्र विनंती.
दोघांचे नुकसान भरपाई द्या.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.